मराठी महिलेला भाजी विक्रीस अमराठी किराणा व्यावसायिकाचा विरोध. KALYAN चिंचपाडा भवानीनगर परिसरातील घटना. भाजी विक्रेत्या मराठी महिलेकडून भाजी घेऊ नका असं वक्तव्य केल्याचा आरोप. मनसे पदाधिकाऱ्यांसह भाजप पदाधिकाऱ्यांनी अमराठी किराणा व्यावसायिकाला दिली तंबी.
माणसं करतातच तशी कामं, मग का नाही अनधिकृत वाले कोण?
आपण आता चिंचपाडा भवानीनगर गणपती मंदिर ठिकाणी आलेलो आहे. आता हे बघा, हे दुकान आहे. हे दुकानाच्या समोर आपले मराठी महिला हे धंदा करतात.
जातात, 100% जातात. तुम्ही लोकांवरती कारवाई करा. ठीक आहे, 100% ज्या दिवशी पुरावा असेल त्या दिवशी तुम्हाला मग खुर्चीवरती बसून घेणार नाही.
या मराठी महिला आहेत, ते बिचारा विधवा आहेत, गरीब परिस्थिती आहे त्यांची.
हा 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 ठीक आहे, असू द्या. आता जे लोक आहेत ना त्यांच्यावरती तुम्ही ताबडतोब कारवाई करा.
ते बिचारे धंदा करतात. त्यांना हे आपले कोण रे बाबा तुम्ही? मारवाडी भाई, मारवाडी, मारवाडी.
पुनाराम, पुनाराम, त्याच्या वडिलांचं नाव पुनाराम आहे. हा. हं?
राहायला कुठे आहे
इधर
तुम्हाला? राज्य कोणतं आहे तुमचं? राजस्थान.
बबुआ.
राजस्थानवरून आले तुम्ही, पोट भरायला आलात का नाही? आमचा त्रास आहे तुम्हाला. इथं हे लावतात, महानगरपालिकेची परमिशन घेतली, आम्ही काही बनवलो? मग तुम्हाला त्यांचा काय त्रास आहे त्या महिलांचा?
हं?
काय हो मावशी, काय त्रास आहे तुम्हाला?
मैं तो कुछ बोला ही नहीं.
मग काय मावशी, काय बोलले इकडे आता?
बोलले ते ते बाया चार पाच बाया कमीत कमी दिवसाला सांगतात मला की ते बोलतात भाभी की आमच्याकडे भाजी
मावशी तुम्ही समोर या. हा, काय बोलले ते?
तो हो तो क्यों बोले
आमच्याकडे का.
2 मिनिट,
भाभी, पैसा उधार लिया था इसलिए
हा, बोला ना, बोललेत की नाही?
2 मिनिटं त्यांना बोलू द्या, मग नंतर बोला. हा,
तो उधार लेके गए ना,
बोललेत की नाही सांगा मला.
2 मिनिटं त्यांना बोलू द्या. मावशी काय आलंय?
मला ते बोलतात की त्यांच्याकडे कशाला भाजी घेतली, आमच्याकडे घ्या
हा हा,
तो उधार लेके गई
असं बोल.
मग त्यांना धंदा नको करायला का?
इसलिए तो उधार लेके गई ना 500 रुपये उधार तू का दिली उधार?
मग उद्या घेऊन जा, काय घेऊन जाऊ, त्यांना धंदा करायला नको का? हा, तुम्ही काय त्यांना उधार दिले आणि तुम्ही त्यांचा कशा नावाची खराबी करता?
तू का दिली उधार? तो लेके गई मौसी, क्या करे?
तुम्ही बी धंदा करता ना?
उधार.
इथं आले गप धंदा करायचं. काय बोललो? याच्या पुढे तुमची तक्रार आली, काहीच ठेवणार नाही इथे. मावशी तुम्ही घाबरायचं नाही, पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या पाठीशी आहे. याच्यानंतर यांनी काही केला बिंदास मला फोन करा, माझा नंबर घेऊन ठेवा. काही झालं त्यांचा धंदाच बंद करायला लावा मी मग. आणि कुठेही कोणत्याही प्रकारे मराठी माणसं अन्याय झाला त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने उभे राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.